सातपूर शहरातील श्रमिकनगर येथील सुप्रसिद्ध जाईचा मारुती मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात दरवर्षीप्रमाणे आणि मोठ्या भक्तिभावाने धार्मिक वातावरणात साजरा झाला. बजरंगबली की जय अशा जय जयकाराने परिसर दुमदुमून गेला होता. निस्सीम हनुमान भक्त असलेल्या पोपटराव जेजुरकरांनी आजपासून तब्बल 27 वर्षांपूर्वी जाईचा मारुती या भव्य मंदिराची मुहूर्तमेढ रोवली होती. धार्मिक आणि सामाजिक कार्याचं बाळकडू बालवयातच मिळालं असल्याने नोकरीच्या निमित्ताने नाशिकमध्ये आलेल्या पोपटराव जेजुरकरांनी श्रमिकनगर परिसरात मोठमोठे धार्मिक सामाजिक कार्यक्रम पार पडतील अशा भव्य सभामंडपासह तितकेच मोठं असं जाईचा मारुती हे हनुमंतरायाचे मंदिर उभे केले. सर्वांच्या सहकार्याने अनेक वर्षांपासून अनेक धार्मिक सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. सर्व जाईचा मारुती मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यासाठी परिश्रम घेतात, असं याप्रसंगी जाईचा मारुती मंदिर ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांनी सांगितले.
जय बजरंगबली. आज 12 एप्रिल हनुमान जन्मोत्सव. आजच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला आणि आपण त्यांना अंजनी पुत्र म्हणतो. ते अंजनी पुत्र इतके बलवान होते का त्यांनी डोंगराचा डोंगर उचललेला होता. अशा बजरंगबलीची आम्ही त्या लहान असताना तालमीवर जायचो, व्यायाम करायचो, तर त्यावेळेस ही प्रेरणा मिळायची आम्हाला का एवढा मोठा डोंगर उचलणारा बजरंगबली आज आपल्याला व्यायाम केला तर आपली शरीर त्यांच्या बनू शकतं, असं लहानपणापासून आम्हाला ते वाटायचं. आणि मी जायचा मारुती मंदिर येवला येथे तर लहानपणापासून त्या मंदिरात जायचो, त्या तालमीत जायचो. तर तसंच मी जसं नाशिकला आलो सर्व्हिसच्या निमित्ताने, तर तेव्हा असं वाटायला लागलं की कुठेतरी कमी वाटायला लागली, तर मी इथं आलोय पण मला मंदिर नाही. तर त्या हिशोबाने मी ते जायचा मारुती मंदिर स्थापन करण्याचा निश्चय केला. 1998 मध्ये तो निश्चय केला आणि 99 मध्ये मंदिर पूर्ण झालं. तेव्हापासून आतापर्यंत जवळजवळ 27 वर्ष आले. 27 वर्षापासून अखंड जन्मोत्सव आम्ही उत्साहात साजरा करत असतो आणि या उत्साहात या परिसरातले सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने सहभाग घेतात आणि दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही अति उत्साहात करतो. आमचे मंडळाचे जे कार्यकर्ते महत्वाचे ते सगळे इथं निमचे साहेब असतील, भाबर साहेब असतील, बावीसकर साहेब असतील, गरुड सर, परत लोंढे सर, परत सचिव सर, पाटील असे वगैरे आणि असं असंख्य, परत आमचे मच्छिंद्र भाऊ माळी, मेजर साहेब, परत भैयाजी शिरसाट असे सर्व मदत करतात आणि हा कार्यक्रम खूप मोठा करतात. तर सर्वांना जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र माळी यांनीही पोपटराव जेजूरकर तसेच त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या या धार्मिक कार्याचं भरभरून कौतुक व्यक्त केलं.
हनुमान जयंती निमित्त सर्व नागरिकांना हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या जाईच्या मारुती मंदिरावर येण्याचा योग आमचा पोपटराव जेजूरकर यांच्या निमित्ताने आला. पोपटराव जेजूरकर आणि त्यांची सर्व टीम सर्व काम धंदा सांभाळून या जाईच्या मारुती मंदिराचं एक चांगलं भव्यदिव्य असं मंदिर स्थापन केलं आणि बऱ्याच गोष्टी या मंदिरावर समाज उपयोगी गोष्टी होतात. छोटे मोठे साखरपुडे, लग्न होतात, मोठा 1000 लोकांचा मंडप झाला तयार हा. तर आपल्या पोपटराव जेजूरकरांनी या परिसराला या मंदिराची स्थापना करून दिली, त्याबद्दल पोपटरावांचं पण अभिनंदन. आणि एक भक्त कसं असावा, हनुमानजी सारखा असावा आणि हनुमानजीचे भक्त कसे असावे, तर या जाईचा मारुती ग्रुप मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांना ती भक्ताची भावना ही एकदम तंतोतंत खरी उतरते त्या गोष्टीवरती. कारण की भक्तिमय वातावरण, सर्वांनी काम धंदे सांभाळून छोटासा हे सर्व कामगार होते आणि एवढं मोठं दिव्य भव्य मंदिर उभं करणं, याच्यात काही राजकारणी किंवा काही सामाजिक शासनाचा कुठलाही निधी नाही. हे सर्वांनी पदराचे पैसा खर्च करून हा सर्व सभा मंडप असेल, मंदिर असेल, या सर्वांची निर्मिती केलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या जाधव संकुल परिवाराकडनं यांना सर्वांना शुभेच्छा देतो. हनुमान जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुशिष्य जयंती समितीच्या कार्याध्यक्षा निलिमाताई पोपटराव जेजूरकर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
जय बजरंगबली. जाईचा मारुती मित्र मंडळातर्फे आज हनुमान जयंती इथे साजरी करण्यात आली. सगळे पुढारी लोक, सगळे 27 वर्षापासून हनुमान जयंती साजरी होते, त्या सर्वांनी महाप्रसादाचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. जय श्रीराम.
गुरुशिष्य जयंती समितीचे माजी अध्यक्ष तथा जाईचा मारुती मंदिर ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, गुरुशिष्य जयंती समितीच्या कार्याध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या निलिमाताई जेजूरकर यांच्या मार्गदर्शनात जाईचा मारुती मंदिर समितीचे पदाधिकारी सुरेश भाबड, दिलीप निमसे, बागुलसर, सुरेश पाटील, पांडुरंग बाविस्कर, संजय लोंढे, समाधान बाविस्कर, ज्ञानेश्वर कचवे, विजय निकम, रोहित जेजूरकर, संजय निकम, गोरख मंडळ, अशोक पाटील, समाधान भांबरे, शरद पाटील, शिवनाथ साळवे, भगवान गरुड, गोसावी काका, सुरेश कटारे, गोपीनाथ थेटे, सुनील शिरसाट, अशोक मंडलिक, दीपक बाविस्कर, राहुल लोंढे, मयूर मराठे, नितीन ताठे, धनंजय माळी, दीपक अहिरे, ओम कसवे, संदीप भांबरे, उदय बोरसे, जयेश नलघे, भागवत मामा देवरे आदींसह असंख्य हनुमंत भक्त परिवाराने या कार्यक्रमांसाठी परिश्रम घेतले.